नमस्कार मित्रांनो, मी संदीप जोगदंड, Riyansh multitrade private limited या कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. मित्रांनो, आज मी आलो आहे मुंढवा, हडपसर, पुणे या ठिकाणी. तर या ताईंना आपण गेल्या 6 महिन्याखाली Riyansh Amrit Juice दिलं होतं. आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया की त्यांना काय आजार होते आणि आता काय रिझल्ट आलेले आहेत. नमस्कार ताई. तुमचं नाव सांगा.
लताबाई महादेव हनवते.
अच्छा, Riyansh Amrit Juice तुम्ही कोणत्या आजारासाठी घेतलं होतं?
ब्लॉकसाठी.
हार्ट ब्लॉकेजसाठी.
हा.
अच्छा, तुम्ही मग Riyansh Amrit Juiceचा 3 महिन्याचा कोर्स पूर्ण केला का?
केला.
अच्छा, तुम्ही कोणकोणत्या दवाखान्यामध्ये आतापर्यंत उपचार केला?
ससूनला केला, शिर्डीला केला.
अच्छा, आणि किती रुपये तुमच्या दवाखान्याच्या माध्यमातून गेले घरातील?
बक्कळ गेले 7-8 हजार.
7-8 लाख रुपये.
हा.
अच्छा, 7-8 लाख रुपये दवाखान्यामध्ये खर्च आलेला आहे आणि तुम्हाला दवाखान्यात रिझल्ट आला होता का?
नाही.
अच्छा, आणि मग दवाखान्यातील किती गोळ्या चालू होत्या तुम्हाला?
14 गोळ्या होत्या.
13-14 गोळ्या चालू होत्या.
हो.
आणि गोळ्यांचा तुमच्या शरीरावरती काही साईड इफेक्ट वगैरे झाला होता का?
हा, अंगावर डाग झाले होते.
अच्छा, अंग काळं निळं झालं होतं. त्याच्यामुळे आणखी दुसरे कोणते आजार झाले होते?
हे दम लागत होता चलताना.
दम लागणे, हा, आणखी?
आणि चाललं की नुसतं कसं तर होत होत. आता यांना सगळं माझं बरं झालंय.
अच्छा, मग आता तुम्ही हे Riyansh Amrit Juiceचा तुम्हाला छान रिझल्ट आलेला आहे.
हो, छान आलाय, सगळ्यांनीच घ्यावं.
अच्छा, आणि लोकांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
ह्याचा गुण आलाय मला छान.
हा, जसा तुम्हाला रिझल्ट चांगला आलाय तसं लोकांनी पण घ्यावं, लोकांना पण चांगला रिझल्ट येईल.
हो हो.
अच्छा, धन्यवाद. मित्रांनो, पाहू शकता, Riyansh Amrit Juice या परिवारामध्ये दिल्याच्या नंतर म्हणजे हा परिवार दवाखान्यामध्ये भरपूर पैसे घालून त्रस्त होता, तरी पण यांना रिझल्ट आला नाही. पण आपल्या Riyansh Amrit Juiceच्या माध्यमातून हार्ट ब्लॉकेज सारख्या एक चाक आजारावरती यांना रिझल्ट आलेला आहे. आणि गोळ्या चालू असल्यामुळे यांना थायरॉइड पण होता, धाप लागत होती आणि वजन पण वाढलं होतं. यांचे हे सर्व आजार ब्लॉकेज सुद्धा कंट्रोलमध्ये आलेले आहेत आणि इतका जबरदस्त रिझल्ट आज आपण यामध्ये घेतलेला आहे. तुम्हाला जरी असा चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर मित्रांनो, एक वेळा अवश्य कॉल करा. धन्यवाद. हर हर रियांश, हर घर रियांश.